पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी जागा वाटप आणि पुढची रणनीतीसाठी आज पुण्यात भाजपा आणि शिवसेनेची बैठक झाली. भाजपाचे मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ तर शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे, विजय शिवतारे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. आज शिवसेनेसोबत बैठक झाली असून पुढच्या काही दिवसात रिपाईसोबतही बैठक होईल असं मोहोळ म्हणाले.
युतीमध्ये पुण्यामध्ये लढताना शेवटी राज्यातल्या नेत्यांचं एकमत झालंय, एका विचारानं हा निर्णय झाला. त्यामुळे पुण्याच्या आगामी निवडणुकीसाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, आज प्राथमिक जरी झाली असेल तर पुढच्या काही टप्प्यामध्ये बैठका होऊन त्याला अंतिम स्वरूप देण्यात येईल.
आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.